रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
पंचायत समिती कुडाळचा मान्सून महोत्सव अर्थात चिखलधुनी हा कार्यक्रम येत्या बुधवारी 26 तारखेला हुमरमळा अणाव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या महोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की शहरीकरण भरपूर झालं, पण शहरीकरणाकडे जात असताना आपण ग्रामीण भाग आणि आपल्या मातीशी असलेलं नाळ तुटत चाललेली आहे आणि ही नाळ पुन्हा एकदा घट्ट व्हावी, शहरीकरणाकडे जात असतानाच आपल्या ग्रामीण भागातील मातीला विसरू नये, यासाठी जी आताची पिढी आहे या पिढीला पारंपरिकतेचा वारसा आहे तो देणं गरजेचं आहे. आणि पारंपरिकतेकडे रूढी परंपरेत ज्या आहेत त्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, जो ठेव आहे तो जुन्या पिढीकडून नव्या पिढीकडे येण्यासाठी आणि नेण्यासाठी ह्याचा अत्यंत महत्त्वाचा उपयोग होणार आहे. आणि याचा एक भाग म्हणून कुडाळ पंचायत समितीमार्फत मान्सून महोत्सव आयोजित केलेला आहे आणि याचं नाव आहे चिखलधुनी. चिखलधुनी हा असा एक विषय आहे की कोकणातील शेतकरी 1.5 महिना जवळजवळ शेतीची कामं केल्याच्यानंतर तो सगळ्यात शेवटी जेव्हा शेती संपवतो ना, त्या शेवटच्या दिवशी तो खूप आनंदी असतो आणि परमेश्वराला, निसर्गराजाला आळवणी करतो की परमेश्वरा, पाऊस पाणी चांगला झाला आहे, असंच पाऊस पाणी चांगलं होऊ दे, गुरंढोरं चांगलं नांदू दे आणि माझं पीक चांगल्या प्रकारचं येऊ दे, अशा प्रकारचा तो आनंदोत्सव साजरा करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून कुडाळ पंचायत समितीचे सर्व कर्मचारी, सर्व ग्रामसेवक वर्ग, सर्व सरपंच महोदय, सर्व अंगणवाडीचे कर्मचारी यांचा मिळून अणाव हुमरमळा या ग्रामपंचायतीच्या सहाय्याने त्या ठिकाणी कार्यक्रम घेतोय. त्याचे 2-3 भाग आहेत. पहिला भाग आहे अणाव या हुमरमळा ग्रामपंचायतीच्या 2 एकर जागेवर जिल्ह्यातील जवळजवळ दुर्मिळ अशा 150च्या जवळपासच्या वनौषधीची लागवड आम्ही करतो आहे आणि वनौषधीचा प्लॉट डेव्हलप करून लागवड करतो आहे. त्याला चारी बाजून कंपाऊंड घालून त्याला ठिबक सिंचन करून त्या ठिकाणी वनौषधीची जी दुर्मिळ झाडं आहे, जी कोकण पट्ट्यातले निसर्गातली आहे, त्याचं संवर्धन करतो आहे. याचा भाग दोन महत्त्व असं आहे की नवीन पिढीला आपल्या अवतीभोवती परमेश्वराने जे औषधं दिले ती माहिती व्हावीत, त्याचं संवर्धन व्हावं आणि एक चांगल्या प्रकारचं याच्यातून मेसेज जावा, हा एक भाग आहे. दुसरा भाग आहे, आम्ही याच दिवशी आपल्याकडे भात शेती हे प्रामुख्याने पीक आहे. भात शेती दोन पद्धतीने या ठिकाणी आम्ही करणार आहोत. एक प्लॉट करणार आहोत तो आधुनिक पद्धतीने ट्रॅक्टरच्या माध्यमातून एक काडी पीक नवीन वाण त्याच्या माध्यमातून त्या पद्धतीने करणार आहोत. आणि त्याच्या बाजूला दुसरं आहे तो पारंपरिक पद्धतीने म्हणजे बैलांचं जोत बांधून आणि पारंपरिक जे वाण आहे म्हणजे तांबडी वाल आहे ते आम्ही तरवा लावणार आहोत. आणि हे सगळं करत असताना आम्ही जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांनी केवळ पुस्तकी ज्ञानाच्या आधारे शेतकऱ्याला बळीराजाला मार्गदर्शन न करता प्रत्यक्ष चिखलात उतरून शेती म्हणजे काय ही त्याला ते पहिली करता आलं पाहिजे, त्याला तरवा काढता आला पाहिजे, तरवा काढला तर जी पेंडी बांधता आली पाहिजे, पेंडी बांधता आली तर धुता आली पाहिजे आणि लावणी करता आली पाहिजे. ही या ठिकाणी आम्ही स्वतः सर्व कर्मचारी, सगळे अधिकारी, सगळे ग्रामसेवक वर्ग हे शेतामध्ये उतरून प्रत्यक्ष दाखवणार आहोत. या ठिकाणी अणाव गाव म्हणजे हुमरमळा गावातील सर्व शेतकरी असतील, हा माझा बळीराजा आहे, हा या दिवशी बांधावर नटून थटून बसणार आहे. आणि आम्ही सगळे अधिकारी कर्मचारी जे आहोत हे प्रत्यक्ष शेतात उतरून हे शेतीसुद्धा आम्ही करू शकतो किंवा कर्मचाऱ्यांनी केली पाहिजे. मातीचा गंध आहे, मातीचा गंधसुद्धा या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या अंगाला पायाला लागला पाहिजे. मातीचा वास हा आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पुरतो, तो आपण टिकवला पाहिजे. यासाठी हा मान्सून महोत्सव आयोजन केलं आहे. याच दिवशी कुडाळ तालुक्यामध्ये गेले 6 वर्ष सातत्याने फळझाड लागवड, बांबू लागवड मोठ्या प्रमाणात आम्ही शेतकऱ्यांना करून घेतो आहोत आणि त्याचं रिझल्ट खूप चांगले येतात. याही वर्षीसुद्धा आम्ही 300 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावर बांबू लागवड आणि फळझाड लागवड करतोय. याचाच एक भाग म्हणून नरेगा अंतर्गत फळझाड आणि बांबू लागवडीचं प्लॉटचा लागवडीचा सोय या ठिकाणी आम्ही करतो आहोत. या दिवशी पुन्हा आणि एक गोष्ट आहे की फार आता जवळजवळ लोप पावत चालले, नाहीशी होत चालले की पूर्वी शेतकरी शेती करायचा त्यावेळी त्याच्या माहेरवासणी यायच्या, घरच्या लोकं यायच्या, ही सगळी बायका जेव्हा आता तरवा काढायची, लावणी करायची, त्यावेळी आपल्या एकमेकाची सुख दुःख भावना ही गाण्यातून व्यक्त करायची, शेअर करायची आणि त्याला शेतकरी गीतं म्हटली जातात. ही जुनी दुर्मिळ शेतकरी जी गीतं आहेत, जी पारंपरिक, जी कुठेही पुस्तकात लेखी स्वरूपात नाही आहेत, ही गेले काही महिने आम्ही संकलित केली आहेत आणि ही संकलित केलेली जी गाणी आहेत ही सुद्धा या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्याचं नव्याने पुनर्जीवन आम्ही करणार आहोत. ते मानले जाणार आहेत, गायली जाणार आहेत आणि हा ठेवा आम्ही आमच्या पिढीकडून आमच्या पुढच्या पिढीकडे देणार आहोत, जे आज मिळत नाही आहेत. याचे अजून एक प्रकार आहे, दुपारी ज्यावेळी घासभर जेवण करतो, जेवणावर सुद्धा ग्रामीण भागामध्ये ज्यावेळी घरी लग्न होतात तरी लग्नाच्या मंडपात जेवण वाढलं जातं, त्यावेळी एक श्लोक म्हटले जातात. हे श्लोक जे असतात ते कोकणातले भजन ही जी आपली लोक कला आहे त्यातला जो डबल बारीचा सामना असतो त्याच्यावर डबल बारीचा सामन्यासारखा त्या श्लोकांची सुद्धा डबल बारी होती, ती आज बघायला मिळत नाही, ऐकायला मिळत नाही. तीसुद्धा श्लोक आम्ही संकलित केलेत आणि ते सुद्धा नव्याने वेळ दुपारी जेव्हा आत्ता घासभर जेवायला आम्ही बसू, शेतावर बसू, शिवारात बसू, तरीसुद्धा या डबल बारीचा सुद्धा आस्वाद घ्यायला मिळणार आहे, आनंद मिळणार आहे. आणि एक दिवस बळीराजासाठी कुडाळ तालुक्यातल्या पंचायत समितीचे सर्व अधिकारी, सगळ्या विभागाचे अधिकारी, कर्मचारी, सगळे संवर्ग हे बांधावर जाऊन शेतकऱ्यासाठी जाणं करणार आहेत. या दिवशी पंदूर हायस्कूलची 100 मुलं, जी हुंबरमळ्यातली 100 मुलं आहेत, जी पंदूर हायस्कूलमध्ये येत आहेत, ती 100 मुलंसुद्धा या दिवशी शेतावर असणार आहेत. आणि त्यांनासुद्धा जी पुढची जनरेशन आमची आहे त्यानुसार शेती म्हणजे काय, शेतीकडे आपण का गेलं पाहिजे. कारण मित्रांनो कसं असतं, आपण किती कमावलो, ऑफिसर झालो, नोकर झालो, पैसा कमावला तरी पैसा माणसाचं पोट भरत नाही. पोटाची टीचभर कळगी भरण्यासाठी शेतीतच जावं लागतं. शेतीत जे पीक येतं, बळीराजा माझा जो पीक घेतो त्या पिकाच्या आधारे पोटाची कळगी भरली जाते. बळीराजाला वाटलं पाहिजे की हे केवळ अधिकारी कर्मचारी नसून हे आपल्यात एक भाग आहे, हा या पाठीमागचा भाग आहे. आणि माझ्या बळीराजाला एक आश्वस्त केलं पाहिजे की प्रशासन बळीराजा सोबत आहे, बळीराजा एकटा नाही आहे. हा त्याला धीर देणे, हा आधार देणे, हा सपोर्ट करण्यासाठी एक दिवस बळीराजासाठी आम्ही या ठिकाणी उपक्रम राबवतो आहे. माझी विनंती आहे तालुक्यातील सर्व सरपंच, इतर सर्व जनता यांनी यामध्ये सहभाग घ्यावा आणि हा पंचायत समितीचा मान्सून महोत्सव अर्थात चिखलधुनी यशस्वी करावा असं मी सगळ्यांना आयोजित करतोय. या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्हा परिषदेचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर साहेब, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय संजय कापडणीस साहेब, जिल्हा कृषी विकास अधिकारी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. जिल्हा सर्व अधिकारी उपस्थित राहणार आहे, तालुका सर्व यंत्रणा उपस्थित राहणार आहे. माझी सगळ्यांना विनंती की सगळ्यांनी याचा सहभाग घेऊन माझ्या बळीराजाला पुन्हा एकदा सुदृढ करावं, बळीराजाला पुन्हा एकदा असा धीर द्यावा. अतिवृष्टी गेली काही दिवस जिल्ह्यामध्ये पडते, पण त्यातून सुद्धा माझा कोकणातला बळीराजा पुन्हा ताट मानेनं ताट जिगरीने उभा राहावा अशी याच्यातून एक अपेक्षा आहे.